नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये नक्कीच वाढ जरी नसली, म्हणजेच जसं दहा हजाराचा जो आकडा आहे हा पार होणार नाही अशी एक शंका होती, परंतु आज मार्केट ज्या पद्धतीनं वाढलं आहे अशा पद्धतीनं सर्वसाधारण एक पंधरा दिवसामध्ये आपल्याला दहा हजाराचा आकडा पार होऊ शकतो असा एक अंदाज सध्याच्या परिस्थितीमध्ये हाताला लागत आहे. आता दहा हजार होतो का नाही हा एक पुढचा भाग आहे, परंतु नऊ हजाराचा आकडा आजच्या दिवशी पार झालेला आहे. तर काय आहेत आजचे बाजारभाव, त्यासोबत किती वाढ झाली आजच्या दिवशी, हे आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कापूस बाजारभाव आजचे जर आपण पाहणार आहोत तर एकोणतीस एम एममध्ये जो आपला रेग्युलर कापूस विक्री केला जातो त्या ठिकाणी आज चोपन्न हजार दोनशे पाचशे रुपये एवढा दर झाला आहे. सर्वसाधारण चोपन्न हजार तीनशे रुपये कालचा दर होता, जो आज दोनशे रुपयांनी दर वाढला आहे. तर सर्वसाधारण दर जे आहे सात हजार सहाशे रुपये स्थानिक दर असतील, त्यासोबतच नऊ हजार रुपये आपल्याला अकोट बाजार समिती, अकोला जिल्हा किंवा अकोला जिल्ह्यातील जवळपासच्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. आणि या दोन्हीच्याही मध्ये सर्वसाधारण आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे हा दर आपल्याला लोकल जिनिंगमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळं आजच्या दरानुसार नऊ हजाराचा आकडा हा महाराष्ट्रामध्ये पार होतोय. आता ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर इतर राज्यांमध्ये सुद्धा भरपूर मोठी परिस्थिती झाली आणि बाजारभाव जे आहेत तर हे वाढत आहेत. तर राजस्थानमध्ये आज तीनशे रुपयांनी दर वाढलेत, चोपन्न हजार दोनशे रुपये एवढा दर आज या ठिकाणी झालाय. मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये दोनशे रुपयांनी दर वाढले, चोपन्न हजार तीनशेचा दर आज चोपन्न हजार पाचशे रुपये एवढा झालाय. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये आज तीनशे रुपयांनी वाढवून चोपन्न हजार दोनशेचं मार्केट चोपन्न हजार पाचशे रुपये एवढं झालंय. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपयाचा दर आज तीनशे रुपयांनी वाढून चोपन्न हजार एवढा दर आजच्या दिवशी झाला आहे. तर सर्वसाधारणतः प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला सात हजार सहाशेच्याच पुढे मार्केट दिसणार आहे. खास करून फक्त महाराष्ट्रामध्ये अकोट बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त दर आपल्याला पाहायला मिळतो आणि तो आजच्या दिवशीचा आहे नऊ हजार, नऊ हजार प्लस सुद्धा आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण कालपर्यंत मार्केट जे होतं हे आठ हजार आठशे रुपये सरासरीच्या आसपास होतं किंवा आठ हजार आठशे प्लसमध्ये होतं. आज ते दोनशे रुपयांनी वाढून नऊ हजारचा टप्पा आज पार होईल आणि अकोट बाजार समितीमध्ये आज तुम्हाला हा उच्चांकी दर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.